एकीकडे अंजली दमानिया यांच्याकडून याच संतोष देशमुख हत्या प्रकरणी राज्यकर्त्यांवर टीका केली जाते आणि दुसरीकडे अंजली दमानिया यांना सुद्धा चोख प्रतिउत्तर दिलं जात आहे. रिचार्जवाल्या ताईंची लढाई प्रसिद्धीसाठी असल्याचं राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांनी दमानिया यांच्यावर टीका केली आहे. सूरज चव्हाण काय म्हणालेत पाहूयात. सूरज चव्हाण म्हणतात, दमानिया देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांची दिशाभूल करतायत. रिचार्जवर चालणाऱ्या ताई नेमक्या कोणाला मदत करतायत? बीड पोलीस अधीक्षक यांना विनंती आहे की अंजली दमानिया यांना या प्रकरणापासून दूरच ठेवावं. रिचार्जवाल्या ताईंची लढाई प्रसिद्धीसाठी सुरू असल्याचं सूरज चव्हाण म्हणतात. दमानिया यांनी लक्षात ठेवावं, सरकार गुन्हेगारांना सोडणार नाही.